नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. महायुतीचे उमेदवार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रचारार्थ माजी मंत्री आमदार पंकजा मुंडे यांची मैंदर्गी येथे जाहीर सभा संपन्न. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रचारार्थ मैंदर्गी येथे माजी मंत्री आमदार पंकजा मुंडे यांची गुरुवारी जाहीर सभा संपन्न झाली. या प्रसंगी उमेदवार आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, शहाजी पवार, युवा नेते मिलन कल्याण शेट्टी, मोतीराम राठोड, दिलीप सिद्धे, आनंद तानवडे, महेश हिंडोळे, शिवशरण जोजन, सुरेखा होळीकट्टी, दीप्ती केसूर, शिवशरण भरमा, मल्लीनाथ स्वामी, अविनाश मडिखांबे, अपू परमशेट्टी, सिद्धाराम बाके, सुरेश नागूर, संजय मोरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. अक्कलकोट तीर्थक्षेत्र विकासासाठी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मोठ्या प्रमाणात निधी आणला आहे. पुढील काळात अक्कलकोट तालुक्याचा विकास झपाट्याने होणार आहे. राज्यात महायुतीचे सरकार आणण्यासाठी सचिनदादांना 50,000 मतांच्या लीडने निवडून द्या, असे आवाहन आमदार माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी मतदारांना केले. या सभेस किरण केसूर, अनिल पाटील, योगीराज बाजारमठ, सिद्धाराम जकापुरे, लक्ष्मीपुत्र निंबाळ, देवीराज जकापुरे, नागेश सिंदगी, मल्लीनाथ सलगर, गौरीशंकर हिप्परगी, लक्ष्मण बुरुड, शिवराज स्वामी आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.